धन्यवाद दीदी. मी या दीदीला सन्मानित करण्यासाठी मी आमंत्रित करेन आमच्या मंडळाचे खजिनदार सुरेंद्रजी कदम साहेब. नवरा बायकोच्या नावाने पैसे देतो आणि बायको नवऱ्याच्या नावाने पैसे देते. या गाण्यासाठी आमच्या मंडळाच्या सदस्या मिनुताई खैरे, दीदी थांब, दीदी दीदी ए दीदी 2 मिनिटं थांब. मिनुताई खैरे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
सार्थक ठाकूर आपल्या समोर एक हिंदी भीमगीत घेऊन येतोय. सर्वांनी त्याचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. सार्थक ठाकूर.
GS. GS. धन्यवाद, धन्यवाद. या मित्राला सन्मानित करण्यासाठी मी संबोधित करेन सुबोधजी पवार साहेब, सुयोग पवार साहेब, सॉरी, सुयोग पवार या मित्राला सन्मानित करतील आमच्या मंडळाचे. उद्याची रॅली जे हलवून टाकणार आहेत ते आमचे सुयोग पवार साहेब.
Hello, hello, hello. Hello, hello, hello.
धन्यवाद सुयोग पवार साहेब.
फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली. आम्ही कोणाचे गुलाम नाही, आम्ही कोणाचे गुलाम नाही, कारण आमच्या आयुष्याची कहाणी आमच्या बापाने म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकरांनी लिहिली, भीमराव रामजी आंबेडकरांनी लिहिली. एक आपल्यासमोर भीम सॉन्ग घेऊन येत आहेत रिया पवार, लय सायली पवार सॉरी, लय बळ आलंय माझ्या दुबळ्या पोरांना, लय बळ आलंय माझ्या दुबळ्या पोरांना.
करशील इतला मोठा आता नाही.